अचानक गोड खाण्याची इच्छा झाली. गुड्डेचे बिस्किट घेऊन त्यामध्ये अर्धी वाटी दूध घातलं. सर्व बिस्किट त्यामध्ये असे तोडून घेतली. तर यापासून आपण एक स्वीट डिश बनवत आहोत. बनवायलाही थोडासाच वेळ लागतो आणि अगदी कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते. वेलची पावडर घालूया. त्यासोबतच अर्धी वाटी कोकोनट पावडर घालून 1 चमचा तूप घातलं. मिक्स करून घेऊन कढई आता गॅसवर ठेवायची आहे. गॅस हा मध्यम ठेवायचा. 1 मिनटं परतून घेतलं. आणखी त्यामध्ये 2 चमचे दूध घातलं. 2 चमचे साखरही घातली. साखर ही थोडीशीच घालायची, कारण की बिस्किटामध्ये साखर असतेच. तर एकसारखं हलवत परतून घ्यायचं. जे ताटामध्ये वडी सेट करणार आहोत त्या ताटाला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं. शेवटी या मिश्रणामध्ये 2 ते 3 चमचे तूप घालून एकसारखं हलवत छान असं परतून घेतलं. तर सर्व मिश्रण असं कढई सोडत आहे. या स्टेजला तूप लावलेल्या ताटामध्ये सर्व मिश्रण काढून घेतलं. चमच्याच्या साहाय्याने किंवा उलथाण्याच्या साहाय्याने छान असं सेट करून घेतलं. गार्निशिंगसाठी तुटी फुटी स्वीट बॉलचा वापर केला. तर हे पूर्णपणे थंड करून घेऊया. थंड झालं की त्याची आपण वडी कट करत आहोत. अचानक जर घरी पाहुणे आले आणि जर तुम्ही ही स्वीट डिश बनवली तर पाहुण्यांचा विश्वासच बसणार नाही की ही स्वीट डिश आपण बिस्किटपासून बनवलेली आहे. वडी कट करून घेऊया. व्हिडिओ पाहत असाल तर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. वडी काढून दाखवते. तर अतिशय सुंदर अशी वडी बनवून तयार झाली आणि चवीलाही अतिशय सुंदर लागते.
मुलांना तर ही वडी खूप आवडते. तर एकदा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. अगदी कमी साहित्यात होणारी ही स्वीट डिश कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि एकदा घरी नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तसेच चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.